आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जिल्हास्तर अध्यक्ष चषक केंद्रस्तरीय स्पर्धा नांदिन येथे उत्साहात संपन्न. जिल्हास्तर अध्यक्ष चषक अंतर्गत घेण्यात आलेल्या केंद्रस्तरीय विविध स्पर्धा बागलाण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदिन येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व क्रीडागुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मंगला घरटे, देविदास भामरे, मनोज पगार, राकेश बोरसे, दिनेश सावडा, रावसाहेब भामरे, सुशील पगार, बहिरम सर, गांगुर्डे सर, दिनेश सोनावणे, रेखा बिरारी, रे सुरेखा वाघ, ज्योती देवरे, रेखा कापडणीस आदी शिक्षक व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज पगार यांनी केले. या स्पर्धांमध्ये नृत्य, गायन, वक्तृत्व, धावणे, चित्रकला, स्पेलिंग बी व मॅथ बी अशा विविध प्रकारांचा समावेश होता. स्पर्धांचे विजेते पुढीलप्रमाणे: समूह नृत्य लहान गट प्रथम जिल्हा परिषद शाळा नांदिन, द्वितीय तुगनपाडे. समूह नृत्य मोठा गट नांदिन. वैयक्तिक नृत्य लहान गट प्रथम लावण्या पानपाटील नांदिन, द्वितीय नंदिनी पवार तुगनदिगर. वैयक्तिक नृत्य मोठा गट प्रथम तृप्ती शिंदे नांदिन. वक्तृत्व स्पर्धा लहान गट प्रथम सलोनी पवार नांदिन, द्वितीय पौर्णिमा भामरे पिंपळकोठे. वक्तृत्व स्पर्धा मोठा गट प्रथम दीपांजली बच्छाव. वैयक्तिक गीतगायन ऐश्वर्या लहू देवरे, भावना देवरे नांदिन. सामूहिक गीतगायन नांदिन. धावणे दोनशे मीटर प्रथम हर्षल बोरसे, द्वितीय समीर माळी चिंचदर. धावणे शंभर मीटर प्रथम समीक्षा नेरकर नांदिन, द्वितीय पिंपळसे कातरवेल. चित्रकला स्पर्धा प्रतीक्षा देवरे, आराध्या अहिरे. Spelling bee Ishwar Deore, Pranjali Pawar. Math bee Kana Bhamre, Pandurang Deore, Trupti Shinde. Baglan वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.